अनैतिक संबंधाच्या वादातून तरुणावर चाकूने केले वार, चौघांवर गुन्हा दाखल. तरुण गंभीर जखमी झाल्याने उपचारासाठी रुग्णालयात दाखल. अनैतिक संबंधाच्या वादातून तरुणावर चार जणांनी मिळून चाकूने सपासप वार केले. ही खळबळजनक घटना महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथे दिनांक अकरा जुलैला रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी घडली. यामध्ये तरुण गंभीर जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील शेख मुजीब शेख हमजा याच्या पत्नीसोबत विकास पाचकोरे याचे अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून त्याच्या दोघांमध्ये वारंवार वाद होत होता. अशातच दिनांक अकरा जुलैला रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान तू तुझ्या पत्नीला परत गावी का घेऊन येत नाही या विषयाला घेऊन दोघात वाद निर्माण होऊन त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. या हाणामारी दरम्यान विकास पाचकोरे याच्यासह कैलास पाचकोरे, शिवाजी पाचकोरे, प्रसाद कदम यांनी एकत्र येत मुजीब याला पकडून हाणामारी केली. या दरम्यान विकास याने आपल्या जवळील चाकूने त्याच्या पोटावर हल्ला केला. तेव्हा नातेवाईकांनी त्याला खासगी वाहनाने पोलीस ठाणे महागाव येथे आणले. त्यानंतर त्याची परिस्थिती पाहता त्याला सवना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलवले. परंतु प्रकृती चिंताजनक बनत असल्याने त्याला यवतमाळ येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी जखमी मुजीब याची आई लयाकबी शेख हमजा यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी विकास पाचकोरे वय अठ्ठावीस वर्ष, कैलास दत्ता पाचकोरे वय अठ्ठावन्न वर्ष, शिवाजी कैलास पाचकोरे वय सव्वीस वर्ष, प्रसाद अशोक कदम वय वीस वर्ष, सर्व राहणार हिवरा संगम यांच्या विरोधात गुन्हे दाखल करून आरोपींना अटक केली आहे.